मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर तलाठी भरतीचं जी काही मित्रांनो फायनल मेरिट लागणार आहे तर त्याच्यामध्ये बदल होणार आहे का, त्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या जिल्ह्यांचं कधी कधी होणार आहे मित्रांनो आणि किती तारखेला होणार आहे, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट त्या ठिकाणी घेऊन जायचे त्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तलाठी भरती फायनल निकाल या ठिकाणी मित्रांनो रद्द होईल का आणि तलाठी भरतीची नवीन परीक्षा MPSC मार्फत होणार आहे का, त्या बाबतीत सुद्धा अपडेट आलेली आहे. तर ती काय अपडेट आहे तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या नवीन सर्व समोरच्या अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, तलाठी भरती फायनल मेरिट लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक्झॅक्टली मित्रांनो काही विद्यार्थ्यांच्या नावामध्ये गोंधळ झालेला आहे, म्हणजे मित्रांनो त्याच्यामध्ये थोडा बदल झालेला आहे. काही महिला उमेदवारांचं नाव डबल डबल आलेलं आहे, तर काही विद्यार्थ्यांचं फायनल मेरिटमध्ये पण आणि महत्त्वाचं म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा नाव आलेलं आहे. आता याच्यामुळे मित्रांनो जो गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थी त्यांचं नुकसान झालेलं आहे. कसं, कारण जो फायनलमध्ये येईल तो वेटिंगमध्ये येणार नाही, जो वेटिंगमध्ये येईल तो फायनलमध्ये येणार नाही आहे. त्याच्यानंतर नावामध्ये एका मुलीचे दोन ठिकाणी नाव आलेले आहे, तिचं नाव होतं प्रतीक्षा. आता तिचे दोन ठिकाणी नाव आलेले आहे फायनल मेरिटमध्ये, म्हणजे तिथला उमेदवार कुठे गेला, म्हणजे ही मिस्टेक झाली मित्रांनो. तर याच्यामुळे मित्रांनो विद्यार्थ्यांची मागणी की जो काही विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेला आहे त्याच्यानुसार, तर जो आक्षेप घेतलेला आहे त्याच्यानुसार की नॉर्मलायझेशनची पूर्णपणे चौकशी केलेली नाही आहे, तर तलाठी भरतीचं मेरिट त्याच्या अगोदरच लावून दिलं बिना चौकशी करण्याचं. त्याच्यामुळेच विद्यार्थ्यांची मागणी होती की तलाठी भरतीचा जो काही मेरिट आहे तो जाहीर करण्याचा शासनाने या ठिकाणी चुकीचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मग आता फायनल मेरिट लागलेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात अपडेट आलेली आहे. तर पाहू शकतात की मित्रांनो हिंगोलीचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे 30 जानेवारी 2024 रोजी, त्याच्यानंतर सकाळी 11 वाजता. त्याच्यानंतर 31 जानेवारी 2024ला सुद्धा त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं हिंगोली जिल्ह्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे तलाठीसाठी आणि त्यांना डॉक्युमेंट पण देण्यात आलेले आहे मित्रांनो. आता डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायचे, व्यवस्थित पाहून घ्या आणि तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल. आता याच्यामधून मी सांगण्याचा प्रयत्न काय करतोय मित्रांनो, फायनल मेरिट लागलं, त्याच्यानंतर मित्रांनो लिस्टसुद्धा लागली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची, आणि आता विद्यार्थी म्हणताय की तलाठी भरती रद्द होईल का सर, म्हणजे जे काही मेरिट लागलेलं आहे त्याच्यामध्ये बदल होईल का किंवा मग तलाठी भरती रद्द होऊ शकते का? कारण बघा विद्यार्थ्यांच्या नावांमध्ये घोळ झालेला आहे, डबल डबल नाव आलेले आहे, तर त्याच्यामुळे दुसऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. तर मित्रांनो एकच सांगू इच्छितो की तलाठी भरती रद्द होऊ शकत नाही आहे मित्रांनो. आता मित्रांनो तलाठी भरतीची लिस्ट जाहीर झाली, विद्यार्थी तलाठी झाले, काही वेटिंगला आहे. तर याच्यामधून सांगण्याचा हाच मुद्दा होता की मित्रांनो फायनल मेरिट आता जाहीर झालेलं आहे आणि विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता कोणी काही सांगू शकत नाही आणि आपल्याला मित्रांनो आता अपेक्षासुद्धा ठेवावी लागेल किंवा नाही हे सुद्धा कोणी सांगू शकत नाही आहे, कारण आता भरती रद्द होऊ शकत नाही आहे किंवा निवड यादीमध्ये बदल होऊ शकत नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या.
कारण ऑलरेडी विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं आणि जे 13 जिल्हे राहिलेले मित्रांनो त्यांचा निकालसुद्धा पेसा निकाल लागल्यानंतर लगेच लागून जाईल मित्रांनो. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छुक आहे की जे विद्यार्थी मित्रांनो असं म्हणत होते की सर भरती रद्द व्हायला पाहिजेत, MPSC मार्फत झाली पाहिजेत किंवा निकालमध्ये बदल होईल का, आता काहीच होऊ शकत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. निकाल जाहीर झाला झाला मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला एकच करायचं आहे, नवीन भरतीच्या तयारीला लागायचं आहे आणि जे सिलेक्ट झालेले त्यांनी डॉक्युमेंट कलेक्ट करून गोळा करून त्यांचा व्हेरिफिकेशनच्या लाईनीला लागायचं आहे मित्रांनो. आपल्या आपल्या लाईनी पकडून घ्या आणि मित्रांनो आपल्या आपल्या तयारीला लागा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. जर याच्यामध्ये बदल झाला, निर्णय झाला, इन केस जर जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे मित्रांनो. तर सांगण्याचा मेन मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. आता तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगू शकतात की ही निवड यादी शासनाने कशा पद्धतीने लावायला पाहिजे होती, आन्सर केचा विचार करून लावायला पाहिजे होती का नॉर्मलायझेशन रद्द करायला पाहिजे होतं, किंवा मित्रांनो ही भरती याच्यामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहे त्या बाबतीत शासनाने खुलासा दिला पाहिजेत किंवा भरती रद्द झाली पाहिजेत किंवा मित्रांनो ही नवीन यादी लागायला पाहिजेत फायनल मेरिटची, कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करून द्या, मित्रांमध्ये शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.